बुरा साखर बनवू. बुरा साखर म्हणजे काय, साखर वितळवायची, थोडं पाणी घालायचं आणि ती पुन्हा वितळून कोरडी होते आणि साखर ओली होईल इतपत पाणी घालायचं आणि गॅस सुरू करायचा. आता तुम्ही बघाल की ही साखर जी आहे ही थोडी एका लेव्हलपर्यंत पातळ झाली आणि आता पुन्हा घट्ट होते. ही बघा, ही आता कोरडी होते. हिला आपण थंड करू. हिला बारीक करताना एकदम घ्यायची नाही, नाहीतर ती जास्त बारीक होते, थोडी थोडी घ्यायची. तर आता ही जी जाडसर साखर येते ही आहे बुरा साखर, ही आपल्याला वापरायची आहे.